Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकाकरिता प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार प्रभाग रचना याप्रमाणे. प्रभाग क्रमांक 9. प्रभाग क्रमांक 9ची लोकसंख्या आहे एकूण 37,409. अनुसूचित जाती 2336 व अनुसूचित जमाती 233. यामध्ये कवितानगर, मार्केट यार्ड, गांधीनगर, कुचन हायस्कूल, सोलापूर सहकारी रुग्णालय, शासकीय तंत्रनिकेतन, कर्णिकनगर, बालाजी मंदिर, दाजीपेठ व परिसर येतो. उत्तरेकडे भुलाबाई चौकापासून राष्ट्रीय महामार्गाने पूर्वेकडे जोशी गल्ली येथील प्लॉट नंबर 2च्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे घर नंबर 27/27च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून ईशान्येकडे घर नंबर 27/24च्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयकडे घर नंबर 27/89च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून ईशान्येकडे हैदराबाद रोडने बाबुराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत जुना हैदराबाद नाका, पूर्वेकडे बाबुराव अण्णा चाकोते नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून जुना हैदराबाद नाका, दक्षिणेकडे जुन्या शहर हद्दीने व रस्त्याने अक्कलकोट रोडवरील श्रद्धा एमराल्डच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे प्लॉट नंबर 29 A/2 Ganga टॉवरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने कर्णिक नगर येथील अनिकेत रेसिडेन्सीच्या प्लॉट नंबर 30 ब/1 उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, दक्षिण कर्णिक नगर येथील अनिकेत रेसिडेन्सी प्लॉट नंबर 30 ब/1 उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पश्चिमेकडे रस्त्याने कर्णिक नगर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच 60 फूट रिंग रोडपर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे TP 1 final plot number 22 स्वातंत्र्य सैनिक नगरच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पश्चिमेकडे रस्त्याने पोटफाडी चौकापर्यंत वाया WIT college, Markande तलाव, पोलीस मुख्यालय, तर पश्चिमेकडे पोटफाडी चौकापासून उत्तरेकडे रस्त्याने भुलाबाई चौकापर्यंत वाया जमखंडी पूल, जोडबसवना चौक, राजेंद्र चौक हा परिसर येतो.